इकडे बघा सुपारीच्या बागा बागा किती आहेत या साईडला, खूप झाड आहेत या साईडला सुपारीची. आत्ताच ST गेली, 12:45 वाजायला आलाय आणि आता बस स्टॉपला जातोय. नदीच्या पुलापासून बस स्टॉप जवळच आहे, तिथे थोडीफार घरं आहेत, 3-4 अशी घरं आहेत आणि तिकडनं आपण घरी जाणार आहोत. भावादा हाताला काय आलं? कबड्डी खेळायला गेला होतास कुठे? काय सांगशील आता. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या kokankr Akshay YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो गावाला आहे आणि गावी तुम्ही माझं कोकणातील राहतं घर बघितलात. तर मित्रांनो आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं कोकणातील गाव. माझं गाव पंचनदी, तालुका दापोली, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. तर सध्या मित्रांनो मी गावी आहे आणि गावाला कशी घरवस्ती असणार आहे, कसे रस्ते असणार आहेत, कौलारू घर आहेत का पत्र्याचे आहेत, तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे मित्रांनो. जर माझं कोकणातील घर नसेल बघितलं ती व्हिडिओ तर या व्हिडिओच्या शेवटला बघा, तुम्हाला ती व्हिडिओ भेटून जाईल. तर मित्रांनो आता गावी आहे मी, इकडे मागे बघू शकता लॉक लावतोय, घरी कोण नाही आहे, आई गेले कामाला. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर खूप दिवस झाले म्हटले, खूप मेहनत झाले, आपला चॅनल डाऊन आहे, तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर सुरुवात इथूनच करूया आपल्या वाडीपासून, राजरत्न नगर मित्रांनो. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. इकडे बघू शकता हे राजरत्न नगर आहे या साईडला, मी या साईडला राहतो, बाकीची घरं तिकडे आहेत. इकडे या साईडला बघायला गेलात तर मित्रांनो एक 19-20 घरं आहेत मित्रांनो, तिथून ते इकडे तिथपर्यंत. आमचं घर इकडे वरती टॉपला आहे, एक घर तिकडे समोर पण आहे, तर तुम्हाला दाखवतो. तिकडे बघू शकता मित्रांनो एक घर तिकडे समोर आहे, खूप तिकडे रान वाढले, एक काजू आणि इकडे फणस, त्यामुळे दिसत नाही. बाकीचे घर इकडे खाली आहेत. आणि इथे बघू शकता हे घर आहे माझं कोकणातील. व्हिडिओ बघितले नसेल तर शेवटला बघा, मी लिंक देतो. तर आता घरातून निघालो मित्रांनो, पाखाडी नवीनच बांधले, म्हणजे मुंबईला होतं त्याच्या अगोदरच बांधले मी. मी मुंबईला जाण्या अगोदर 8-9 महिने झाले. तर असा हा रस्ता आहे वरती जायला. इकडे बघा आमचं घर इकडे वरती डोंगरामध्ये आहे, हे घर आहे आमचं, अशी पाखाडी आहे. त्या साईडला सुद्धा रस्ता आहे मित्रांनो स्टॉपला जायला, आपण इकडून जाऊया.
जा. अरे ते बघ.
तिला राहू दे चल. इथे खाली बाईक्स वगैरे उभे करतात. ही आपली जुनी पाण्याची टाकी आहे
ए दादा, घे तिला, रडल नाही.
आणि इथे नवीन आहे.
अय घे तिला, मी घेईन हाताशी.
घे मग तिला, जा, तुला घ्यायला लागेल.
ए अनुषे, मी घेईन.
इथे नवीन टाकी आहे मित्रांनो. बाकीची घरं तिकडे आहेत मित्रांनो. या साईडला मित्रांनो 20 एक घरं आहेत. या दोघींना पण घेतले सोबत, त्यांना पण यायचं होतं. मी खाली आवडाना हिला घेतले. चल तुला आता फिरवतो गाव. हा बघा आपला जवळचा पूल. इथे आपण खेकडी पकडतो माहिती आहे दरवर्षी. इथून जातो इकडे वरती. यावर्षी काय गेलो नाही खेकडी पकडायला, पण गेल्या वर्षी मित्रांनो खेकड्यांचा ब्लॉग बघितला तुम्ही. इकडे वरती सोबत बहीण आले आणि तिच्या मावशीची मुलगी आले, तर तिघं जातोय आम्ही असे गाव फिरायला. आता तुम्हाला दाखवतो. इथे मागे बघू शकता पावसामुळे मित्रांनो ग्रीनरी आले, हिरवळ अशी. तर आता मी या साईडला आले पलीकडे, बाकीची घरं या साईडला आहेत. हे इथं आहे आमचं बुद्ध विहार आणि बाकीची घरं या साईडला आहेत मित्रांनो. इकडे खूप घरं आहेत. इकडे दुकान आहे या साईडला मित्रांनो, इकडे बघू शकता. आणि हे बुद्ध विहार आहे आणि या साईडला इथे अंगणवाडी आहे. आज रविवार आहे त्यामुळे बंद आहे. तर विहार तुम्हाला दाखवतो मी आतमधून. हो, राजरत्न. तर मित्रांनो विहाराचं नाव सुद्धा पण आहे राजरत्न बुद्ध विहार. इकडे बघू शकता या आतून असं बुद्ध विहार आहे मित्रांनो.
हे किती दिवस होता अक्षय बाहेर कुठं येतो का इकडे येतो का?
अगं घरातनं बाहेरच पडत नाही, सांगतोय का कुठं गेलोच नाही, फक्त डॉक्टर वगैरे गेलो तेवढं आणि दापोली दापोली एवढा.
ते दिवशी बोलत ती रोशा मद्रासला बोलला मला तू दिसलाहीच ना आल्यास.
नाही बाहेर जास्त नाही आलो. आहे बरेच ना.
हो, बघून दे कुठल्या बाजूला.
हे नीट चाल, नंतर टिवले पावलं कर. हा इकडे मित्रांनो आपला राजरत्न नगरचा एंट्री गेट आहे. इथून आपले समतेवाडी राजरत्न नगर आणि इकडे वरती जायला आगारी जायला रस्ता आहे, कांशीवाडी वगैरे. तर तिकडे दुसरं गाव आहे आगारी म्हणून. आणि इथे आता आपण खाली जाऊया. इथे हा पूर्ण उतार आहे मित्रांनो आणि इथे राणीवाडी आहे, दाखवतो मी तुम्हाला. हा उतार बघता मित्रांनो, खूप मोठा असा उतार आहे. जरी बाईक वगैरे चालवताना सावकाश यावं लागतं इथून. काय बोलते,
तिकडं बाईक झाली होती तिथनं भीती वाटते.
इथूनच पडली होतीस ना
आणि तिथं
होते. इकडे बघू शकता या साईडला घरं वगैरे आहेत.
कामाला तिथं कुठं
का?
कोणाकडे
जातेच नाही.
खाली दुकान जातं. ती पाठी लागली यांना पण घेतली. इथे देऊळ आहे आणि इकडे राणेवाडीतील घरं बघू शकता तुम्ही. सरळ रस्त्याने जातो मित्रांनो आपण. इथे बघू शकता राणेवाडी सुरू झाले आणि इथे पोपळीच्या बागा, नारळाची झाडं वगैरे इकडे जास्त बघायला भेटतील आणि ते जास्त पोपळीच बघतात, सुपारीची झाडं. तर इथे राणेवाडी संपेल पुढे, एक शेवटला तिकडे लास्ट घर आहे. विराज, हे शेवटचं घर आहे मित्रांनो राणेवाडीतील. इथं वरती स्टार्ट इथं सुरुवात इथून होते मित्रांनो राणेवाडीची. हे शेवटचं घर आहे. तर आता आपण पुढे जाऊया. इकडे छोटासा धबधबा आहे, बंधारा. ऊन बघा किती लागते मित्रांनो. ऑगस्ट महिना चालू आहे आणि पाऊस थांबायचं म्हणजे थांबलाय पाऊस, भरपूर दिवस झाले पाऊस थांबलाय, पाऊस पडत नाही. काल रात्री पडला होता थोडाफार. तर इकडे बघू शकता इथे मागे बंधारा आहे छोटासा आणि इकडे पूल आहे, इथे खाली पाणी जातं, हे नदीला पूर्ण पाणी जातं इथे मागे बघता इथे. तर पुढे जाऊया आपण आता. राणेवाडीच्या पुढे आलो मित्रांनो आता आपण. आणि इकडे रस्ता बघताय तो इथून शाळेला जाऊ शकतो आपण, मराठी शाळा, हायस्कूल वगैरे. हा इथून शॉर्टकट रस्ता मित्रांनो, रानातून कच्चा रस्ता आहे जायला. आणि इथून असं सरळ रस्ता, हा डांबरीकरण आहे, इथून पण जाऊ शकतो, पण इथून जरा जायला हे पडतं. पण आपण इथून न जाता इथून जाणार आहोत, इथून डायरेक्ट लेफ्ट साईडला जाणार आहोत. तर इथून कच्चा रस्ता आहे, पटकन जाऊ शकतो आपण, पण आपण इथून जाऊया. शाळेतील मुलं वगैरे या साईडनेच जातात हायस्कूलला वगैरे, आणि कॉलेजसुद्धा आहे मित्रांनो. तर पुढे दाखवतो मी. आणि इकडे बघू शकता, तर मित्रांनो इथून रस्ता येतो, इकडे बघू शकता. आता आपण आलो आहोत राणेवाडी स्टॉपला, तो राणेवाडीचा स्टॉप आहे. हे दोन रस्ते जातात, हा एक रस्ता वरती जातो कोंडवाडीवरती आणि हा इकडे खाली जातो हनुमानवाडी वगैरे, गुरववाडी वगैरे तुम्हाला दाखवतो. आणि हा रस्ता आपल्या राजरत्ननगरच्या इथून येतो, राणेवाडी वगैरे या साईडला आहे. तर हा मेन रस्ता आहे मित्रांनो, इथून गाड्या वगैरे जातात. बुरुंडीत जात असेल, दापोलीत जात असेल तर हा मेन रोड आहे मित्रांनो. हा इथे आहे राणेवाडी स्टॉप. तर मित्रांनो बाहेर गेलात तर पंचनदी गावामध्ये घरवस्ती खूप आहे. बाहेर गेलात तर आता राजरत्न नगर झालं, राणेवाडी झाली, पुढे इकडं हनुमानवाडी पण आहे. इथे बाहेर गेलात तर जवळच रेशनिंग दुकान आहे मित्रांनो. तर आता आपण त्या साईडला जाणार आहोत. आणि इकडे वरती तुम्हाला सांगितलं कोंडवाडी आहे आणि तिकडून जायला दाभोळला पण रस्ता आहे त्या साईडने. तर जवळच रेशन दुकान आहे, तुम्हाला रेशन दुकान पण दाखवतो. आता रेशनिंग सुद्धा घेतात.
इकडे समोर पाण्याची टाकी बघताय आणि ती मस्तपैकी रान साफ केलेलं आहे ऊन पडले असल्यामुळे. खूप दिवस झालं मित्रांनो ऊन पडतंय, कदाचित पाऊस जोरात येणार आहे, गणपतीपर्यंत नक्की येईल. इकडे या साईडला रेशनिंग दुकान आहे, या साईडला आहे. खाऊ पाहिजे.
खाऊ काय नको राहू दे.
इकडे बघता मित्रांनो हे रेशनिंग दुकान आहे आणि इथे खाली आहे हनुमानवाडी स्टॉप. ते या साईडला पुढे म्हणजे हनुमानवाडीची घरं चालू होतात. हे इकडे दुकान आहे मित्रांनो, हा स्टॉप बघू शकता. आणि इथून आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे, नाही तर सरळ जाऊ. आधी दुकानात जाऊया, काहीतरी खायला घेऊया. बारकसं आलंय ना सोबत, ते बघू शकता. वहिनी
आलीस कधी का?
लेफ्ट साईडला पुढे पण तिकडे जाऊन तुम्हाला दाखवणार आहे, पण आधी इकडे जाऊन दाखवतो. इकडे शाळा हायस्कूल वगैरे आहे, वाचनालय सुद्धा आहे, पण ते सध्या बंद आहे, दाखवतो. इकडे पण घरं खूप सारी आहेत. या साईडला रस्ता जायला आहे. आधी इकडे जाऊया, इकडून जाऊन येऊया आपण आणि मग तुम्हाला दाखवतो मी पुढचं. इकडे मागच्या साईडला गुरववाडी वगैरे आहे आणि तिकडे जिकडे शाळा वगैरे आहे तिकडे ब्राह्मणवाडी वगैरे आहे. तर आपण आत्ता तिथे तेलवाडीमध्ये आहेत, तेलवाडी म्हटलं जातं इकडे. आणि इकडे या दोघांना खाऊ घेऊन दिलाय, रडबी रडत होती. वाचनालय आहे मित्रांनो, स्वामी विवेकानंद वाचनालय पंचनदीचं. इथे मी जॉबला सुद्धा होतो, सध्या आत्ता बंद आहे. इकडे बघू शकता लॉक आहे. आणि या साईडलाच आहे हॉस्टेल मुलांचं. हे बघा इथे आहे मुलांचं हॉस्टेल. इथे व्यायामशाला मित्रांनो होणार होती पण ते कॅन्सल झालं. इथे हॉस्टेल आहे मुलांसाठी. इकडे खाली हॉस्टेल पण आहे, जुनं हॉस्टेल आहे मित्रांनो. ज्यावेळेस मी 10वीला होतो त्यावेळेस हॉस्टेलची मुलं इकडे राहायची. इथे बघू शकता हे पत्र्याचं आहे ते. हे बघा हे आहे ते मित्रांनो जुनं हॉस्टेल आहे. आणि तिथे हॉस्टेलची मुलं बघा मित्रांनो काम करतात, कचरा काढतात, जे की हॉस्टेलला करावंच लागतं. आणि हे भलं मोठं असं पटांगण बघताय तुम्ही पंचनदी हायस्कूलचं. शाळा मित्रांनो त्या साईडला आहे, पलीकडे जवळच आहे, 3-4 पावलावरती आहे. आणि इकडे समोर बघताय तुम्ही हायस्कूल आहे. सध्या अजून काम चालू आहे, काम खूप बाकी आहे. तर पुढे जाऊया आपण, तुम्हाला मराठी शाळा दाखवतो. पुढे ब्राह्मणवाडी पण आहे. आणि तिकडे खाली आहे ना मित्रांनो त्या साईडला, तिकडे वसतिगृह आहे, मुलींचं वसतिगृह.
आणि ही शाळेसाठी बस आहे, हायस्कूलसाठी मुलांना सोडण्यासाठी. इकडून वरतून आलो मित्रांनो. आणि हा असा भला मोठा गेट बघताय तुम्ही हायस्कूलचा, हायस्कूलचा गेट आहे आणि तिथे दिसते तुम्हाला. आणि कॉलेजसुद्धा मित्रांनो 12वीपर्यंत आहे, आर्ट्स आणि कॉमर्स. तर इथे कॉलेज सुरू आहे, रामराजेची शाखा आहे मित्रांनो दापोलीतली. आणि हा जो रस्ता इथे दिसतो तुम्हाला लेफ्ट साईडला, तुम्हाला बोललो होतो ना शॉर्टकट, जिथून मुलं वगैरे येतात हायस्कूल शाळेसाठी, तर हा कच्चा आहे मित्रांनो रोड. आणि इकडे समोर आहे ब्राह्मणवाडी आणि मराठी शाळा, तर तुम्हाला दाखवतो मी. ए खादाडे खाऊन झालं काय? पाहिजे अजून? तर आज रविवार आहे मित्रांनो, मुलं वगैरे नाही आहेत, हायस्कूल पण बंद आहे आणि कॉलेज पण बंद आहे. मित्रांनो ब्राह्मणवाडीची घरवस्ती चालू होते. इकडे मागे तुम्ही हायस्कूल आणि कॉलेज बघताय, इकडे या साईडला आहेत ब्राह्मणवाडीतली घरं. इकडे मित्रांनो बघा भेटतं तुम्हाला ब्राह्मणवाडीतली घरं आहेत, इकडे साईडला दिसत आहेत, जंगलामध्ये आहे, खूप जंगल आहे या साईडला पण. आणि इकडे बघताय ही आहे मराठी शाळा, आतमध्ये मुलांना खेळण्यासाठी गार्डन वगैरे पण आहे, आज बंद आहे. आणि या साईडलाच आहेत ब्राह्मणवाडीतली घरं, इकडनं जायला रस्ता वगैरे आहे. आणि समोरच आहे मित्रांनो पंचनदी ग्रामपंचायत, ही अशी आहे मराठी शाळा मित्रांनो. आणि या साईडला जास्त अशी काय घरं नाही आहेत ब्राह्मणवाडीमध्ये. तर आत्ता तर मित्रांनो रिटर्न त्याच रस्त्याला परत जातोय, कारण का त्या साईडचं पण तुम्हाला दाखवायचं आहे. त्या साईडला कोणती वाडी आहे, कडवाडी पण आहे, गुरवाडी पण आहे. तर त्या साईडला रिटर्न जातोय, इकडनं आपण मागे परत फिरलोय. तर असं आपण फिरून जाणार आहे त्या साईडला, नदीवरती पण जाणार आहे. इकडे मागे बघताय बघताय आपण रिटर्न आलो मित्रांनो. तर इथून आपण या साईडला आलो होतो आणि इकडे या साईडला गेलो होतो असं. तर आता इथून आपण सरळ जाणार आहोत आणि असं फिरून येणार आहे पूर्ण. तर तिकडे समोर दुकान दिसतंय, इथून लेफ्ट मारायचं आहे. काका इकडे या साईडला पण खूप घर आहेत मित्रांनो, त्या साईडला तिकडे वरती ही रस्त्यालागतच घर आहेत. इकडे एक नवीन घर बांधलेलं आहे. आणि इकडे एक ट्रॅव्हल जाते आपल्या इथून कालभैरव.
एक साईडनी चाल, खालीच जाते. नाही नाही, असंच नजर जातं, असं शूट वगैरे करत जात नाही. घरी असतोस? ॲडमिशन नाही घेतलास? कुठे घेतलास? रत्नागिरी. कशासाठी? डिप्लोमा. हां चल. तर मित्रांनो अशी आहेत हनुमानवाडीतली घरं. आता रस्त्यावर आहे मित्रांनो, आणि इथून पुढून एक राईट साईडला रस्ता जातो कडवाडीमध्ये. तिकडे आतमध्ये पण खूप घर आहेत. जायला गेलात तर खूप फिरायला गेला आतमध्ये. तर या दोघी पण आपल्यासोबत आहेत ना, इकडून जायला रस्ता आहे आतमध्ये. तिकडे पण खूप घरे आहेत मित्रांनो, घरवस्ती जास्त आहे. त्यासाठी मित्रांनो मी रिटर्न फिरलो हे दाखवण्यासाठी. झाड बघू शकता केवढं मोठं आहे सूरमाडाचं. ऊन मित्रांनो खूपच लागतंय.
थोडी वेगळी.
आणि इकडे मागे बघू शकता धरणावर जायला रस्ता आहे, आपण गेलो होतो. तर तुमच्याकडे ऊन लागतंय का नाही सांगा. ऑगस्ट महिना झाला मित्रांनो, 18 तारीख आहे आज, आणि पावसाचं नाव नाही. काल रात्री पडला होता पाऊस, तो पण थोडाफार पडला होता.
अंगात चिकट लावतेस माझ्या.
इकडे खाली पण खूप घर आहेत मित्रांनो. इथं आता आपण गुरववाडीमध्ये आलो आहोत.
हा हा पहिले.
इकडे या साईडला खाली धरणाची साईड आहे, आणि तिकडे पण सुपारीच्या बागा वगैरे भरपूर आहेत. सुपारीची झाडं, नारळाची झाडं सुद्धा पण आहेत.
काय खाऊन टाक.
ही अशी घर वस्ती आहे मित्रांनो. इकडे अशी घर आहे, तिकडे खाली दुकान आहे. इकडे ट्रक गेला होता मित्रांनो रिवर्स मारताना या साईडने असं खाली. इकडे खाली मित्रांनो दवाखाना आहे, क्लिनिक आहे. गुरववाडीमध्ये आलो आहोत आपण. आणि हे मित्रांनो माझ्या मित्राचं घर आहे, सिद्धेश मालगुंडकर. आणि ते गणेशोत्सव गणपतीची तयारी चालू आहे. छान छान सुंदर सुंदर अशा मूर्त्या इथे तयार केल्या जातात. हे माझ्या मित्राचे वडील आहेत आणि हा भाऊ आहे.
शर्ट नाही घातला.
असू दे ना, त्यात काय, गावीच आहोत आपण. नाही ते सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहेत मित्रांनो.
तर मित्रांनो, फिरायला गेलात ना, पंचनदी गाव हे आमचं भरपूर मोठं आहे, खूप वाड्या आहेत, खूप घर वस्त्या आहेत. तर फिरायला गेला तर खूप टाईम पण जाईल. तर आत्ता दुपारचं ऊन पण झालेलं आहे जास्त.
काय दिसत नाही यार.
इकडं ग
काय दिसत नाही का?
मम्मी, मम्मी
तर मित्रांनो, इकडे समोर बघताय तुम्ही, हिरव्या शालूने नटलेली आहे मित्रांनो जुनी अंगणवाडी. खूप म्हणजे खूप जुनी आहे मित्रांनो, आता नवीन झाल्यात. शाळा वगैरे पण इथे असायची मित्रांनो, ते बघू शकता. आता खूप अवस्था बिकट आहे मित्रांनो. जवळजवळ आपण आता नदीवरती पोहोचलो आहोत. इकडे या साईडला खाली भात शेती केली जाते, पुढे दाखवतो तुम्हाला मी. बघू शकता भात शेती केलेली आहे, मस्त असं पीक आलंय. पूर्ण ही भात शेतीची जागा आहे, पुढे पण केली जाते. आणि इथे आता आपण खाली ब्राह्मणवाडीमध्ये आलो आहोत. तर पुढे जाऊया, तुम्हाला पुढे दाखवतो मी. तिकडे त्या साईडला पण बागा आहेत नारलीच्या, पोपळीच्या. आणि इकडे वरती आहे, इकडे वरतीच आहे मित्रांनो ब्राह्मणवाडी. हा इकडे मेन रोड आहे मित्रांनो, ह्या साईडला जायला दापोली, कोळथरे वगैरे. इकडे ब्राह्मणवाडीतली घरवस्ती आहे, इथे घरं आहेत सुपारीची. इकडे वरती जायला रस्ता आहे. आणि माझी आई पण या साईडलाच कामाला जाते. हे समोर दुकान आहे. तर आपण इकडे जाणार आहोत या साईडला, नदीच्या साईडला, आणि इकडूनच घरी जायचं आहे. तर मित्रांनो, इकडे खालच्या साईडला आलोय, नदीच्या साईडला. आणि इकडे हे मंदिर बघू शकता, हे जुनं असं मंदिर आहे. ड्रोन उडवत आहेत. तर पुढे जाऊया, तुम्हाला नदी दाखवतो. नदीच्या पुढे पण थोडीफार घर आहेत. तर आपण स्टॉपवरती जाऊन येणार आहे, जिथून आपण बस पकडतो.
पुढे बघ, पुढे बघ.
इथे ड्रोन उडवतात बघा मित्रांनो.
ढवळ उलट
काय विमान नाही तो, तो कॅमेरा आहे, कॅमेरा.
कॅमेरा तो औरंग कॅमेरा.
मित्रांनो, इकडे खाली पंच नदीवरती आलो आहोत. आणि हा जो रस्ता आहे तो शॉर्टकट आपल्याकडे जायला आहे. पूल तुटलाय, पहिला जुना होता तो. तर आपण जाताना इथूनच जाऊया. आणि हा पुलावरचा परिसर आहे पंचनदी. हा ब्लॉग सुद्धा मी शूट केलाय, तो पण तुम्ही बघू शकता, आपल्या चॅनलवरती आहे, व्हिजिट करा. पाणी खूप कमी होत आलं मित्रांनो इकडे बघा. ह्या असं वरचं बंधाऱ्याचं पाणी वगैरे वाहून इथे खाली नदीला मिळतं.
ये खाली बघ.
तर मित्रांनो इकडे बघता नदीवरती आलो आहोत आपण. हा नवीन पूल आहे, जुना पूल तुम्ही बघितला नसेल तर व्हिडिओमध्ये बघा, चॅनलला व्हिजिट करा, खूप मजा करायचो. तर पूल मोठा केलेला आहे, त्यामुळे आता पाणी जास्त करून वरती येत नाही. इकडे गाडी वगैरे धुवायला येतो आपण, बाईक वगैरे. तर पुलाचं पाणी खूप कमी झालं आहे, पहिलं खूप पाणी यायचं मित्रांनो. तर हा नवीन पूल बांधलेला आहे पंचनदीचा. इकडे या साईडला पण दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, हे पाणी बघा, पूर्ण सुका टाक झाला आहे. तिकडे त्या साईडला पण पोहायला जातो, मच्छी वगैरे पकडा पण या साईडला पण आलो होतो. आणि तिकडून वरतून धरणाचं पाणी येतं मित्रांनो, त्या साईडनी या नदीला मिळतं आणि डायरेक्ट समुद्राला. आत्ताच ST गेली, 12:45 वाजायला आलाय आणि आता बस स्टॉपला जातोय. नदीच्या पुलापासून बस स्टॉप जवळच आहे, तिथे थोडीफार घरं आहेत, 3-4 अशी घरं आहेत आणि तिकडनं आपण घरी जाणार आहोत.
संध्याकाळी माझं पाणी करू बघ.
स्टॉप जवळ आलोय मित्रांनो, हे आहे आपलं महाडिक स्टॉप. हे बघा, हा रस्ता जायला दापोलीला आहे आणि इकडे समोर आहे तो कोळथरला. इकडे बॅनर बघू शकता, 21 किलोमीटर. इकडे खाली पण खूप नारळी पोपळीची झाडं आहेत, चिंचेचं झाड पण खूप मोठं आहे. इकडे 2-3 घरं आहेत मित्रांनो. खाली पूर्ण नदीची जागा आहे. तर मित्रांनो स्टॉप बघितला तुम्ही, आम्हाला एवढ्या लांबून यावं लागतं ST बस पकडण्यासाठी तिकडे. आणि इकडे वरती डोंगरामध्ये घरं आहेत आमची. तर मित्रांनो पंचनदी गाव असं आहे की डोंगराच्या कुशीमध्ये नटलेलं आहे हिरव्या शालूने. तर मित्रांनो तुम्हाला गाव कसं वाटलं आमचं पंचनदी खाली कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर अँड सबस्क्राईब पण नक्की करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत टाटा अँड बाय बाय.